जे नवीन रस्ते बनतात ते 2च महिन्यात उकडतात, तर तुम्ही काय करत होते? त्या तिथं तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलून,
3 वर्ष काय केलं?
काय केलं?
पगार घेतला फुकटचा.
मला 3 वर्ष इथं येऊन झालेले नाही.
नवापूर शहरातील खड्ड्यांनी हैराण झालेल्या नवापूरकरांनी अनोखे आंदोलन केले. खड्ड्यांमध्ये बसून बेशरमची झाडे लावलीत. गेल्या अनेक वर्षांपासून दुरावस्थेतील रस्ते, वाहतुकीस अडथळा ठरणारे खड्डे आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे त्रस्त नागरिकांनी आज मुख्य रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बसून बेशरमची झाडे लावलीत आणि नवापूर नगरपालिका हाय हाय, रस्त्याची कामे झालीच पाहिजेत अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. सिनियर कॉलेजपासून सुरू झालेल्या या आंदोलनात शहरातील शेकडो नागरिक सामील झालेत. आंदोलनकर्त्यांनी प्रत्येक प्रमुख चौकात खड्ड्यांमध्ये बसून बेशरमची रोपे लावत खड्ड्यांचे प्रत्यक्ष प्रातिनिधिक रूपांतर केले. श्री गणपती मंदिरासमोरील मोठ्या खड्ड्याजवळ आंदोलकांनी बांधकाम विभागाचे भांबरे यांना बोलावून त्यांना झाड सुपूर्त करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत वृक्ष ताब्यात घेतलीत.
आज नवापूरच्या परिस्थितीचा जर विचार केला, अवलोकन केले तर असं दिसून येतं की पावसाळा सुरू होऊन जवळजवळ 1 महिना झालेला आहे. खरं म्हणजे मेमध्येच पावसाचं आगमन झालेलं आहे आणि अशा पावसाळ्यामध्ये पावसाळ्याच्या पूर्वी जी सुधारणा व्हायला पाहिजे होती रस्त्यांची व इतर नागरिकांच्या सोयींची, ती अजिबात झालेली नाही आहे. सर्वत्र रस्त्यांवर आपण पाहतो तर खड्डेच खड्डे दिसत आहेत. या खड्ड्यांमध्ये अपघात कसा होऊ शकतं हे सांगितलेलं न बरं, कारण म्हातारी माणसं, लहान मुलं आणि बरेच स्त्रिया पुरुष हे जेव्हा जातात त्यांच्या गाड्यांची अवस्था आपल्याला इतकी भयानक दिसते. मोठमोठी वाहनंसुद्धा या खड्ड्यांमध्ये दबकतात आणि टायर एकदम खड्ड्यामध्ये जोरात जातात, त्यातून अनेक घटना होऊ शकतात. अगदी बोलायचं झालं तर त्याच्यातून उडणारं पाणी एखाद्या स्त्रीच्या अंगावर उडालं तर निश्चितच भानगड होऊ शकते आणि भानगडीला निमित्त कारण ते होऊ शकतं. दुसरी गोष्ट, एखाद्याचा छोट्या गाडींचे टायर छोटे असतात, ते जर टायर त्याच्यामध्ये गेला तर निश्चितच तो कोलांटी उडी घेऊन पडू शकतो आणि जीवनामध्ये त्याचा अंत तिथे सुद्धा होऊ शकतो. तर नगरपालिकेने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे होतं, परंतु अजिबात लक्ष दिलेलं नाही. प्रशासनाचं कोणतंही लक्ष याच्याकडे नसल्यामुळे सर्वसामान्य नागरिक अगदी त्रस्त झालेला आहे नवापूरमधला, हे सांगताना अतिशय वाईट वाटतं. नवापूर नगरीमध्ये या समस्या उद्भवणं हे खरं म्हणजे इथे फार महान महान लोक राहतात आणि एवढं सगळं होत असताना नवापूर नगरीची ही दुर्दशा ही पाहावं.
तिथे शहरातले वेगवेगळ्या समस्या जसे खड्डे असो, स्वच्छता याबाबत इथे नवापुरातील वेगवेगळ्या संघटना असो, समस्त नागरिक, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने इथे त्यांनी पायी मोर्चा पण आणला होता आणि त्यात लोकप्रतिनिधी असो, आमचे आजी माजी सन्माननीय सदस्य दामू अण्णाजी असो, चंद्रकांतजी, आमचे मंगेश भाऊ असतील किंवा मग राणाजी आणि सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आले होते. खरं शहरात खड्डे पडले हे आपण नाकारता येत नाही, परंतु आपले शहर अभियंता यांनी सगळ्यांना आश्वासन दिले आणि आपणही नवापूर नगर परिषदेच्या वतीने आश्वस्त करू की जास्तीत जास्त आपण जेवढेही खड्डे ते 20 दिवसात आपण भरायचं, तसं त्यांनी लेखी दिलेलं आहे. आणि पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे मधून मधून, त्याच्यामुळे खड्डे बुजायला थोडा एक वेळ उशीर होतोच, परंतु जिथे नाही शक्य तिथे आपण थोड्या याच्यात खड्ड्यांमध्ये जसं प्युअर ब्लॉकचं काही करता येईल, छोटे प्युअर ब्लॉक लावून कशा धर्तीवर काय करता येईल असं आपण एक बघू. आणि नागरिकांनाही विनंती राहील, जेव्हा रोडचं काम चालू राहील तेव्हा ते सहकार्य करावं, कारण ते पॅच वाळायला थोडा वेळ लागतो आणि पावसाळ्याचेही दिवस आहे, त्याच्या ट्रॅफिकली पण अडचण होणार नाही यासाठी त्यांनी पोलिसांनाही सहकार्य करावं. आणि स्वच्छतेचे पण त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रश्नांवर आज सकारात्मक चर्चा झाली आहे आणि नवापूर नगर परिषदेमार्फत या सर्व समस्यांवर लवकरच तोडगा काढण्यात येईल असे मी आवाहन करतो आणि सर्व नागरिकांनी, पदाधिकाऱ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल आभार मानतो.
यानंतर आंदोलक थेट नवापूर नगरपालिका कार्यालयात पोहोचलेत आणि मुख्य अधिकाऱ्यांच्या दालनात घुसून रस्त्यांच्या अवस्थेबाबत उत्तरदेही मागितली. यानंतर मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी आंदोलकांना लेखी आश्वासन देत सांगितले की नवापूर शहरातील सर्व रस्त्यावरील खड्डे हे 20 दिवसात पुरण्यात येतील. तसेच जास्त पाऊस असल्यास त्या दिवशी रस्त्यावरील खड्डे पुरण्यात येणार नाही, यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे असे लेखी आश्वासन मुख्य अधिकारी व नगरपालिका बांधकाम अभियंता यांनी दिले. या अनोख्या आंदोलनामुळे नवापूर नगरपालिकेवर रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्यासाठी दबाव वाढला आहे. आंदोलकांनी मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी व नागरिकांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.